स्टार्ट.
मी महादेव गंभीरे. आगळगाव ते पायगन वस्ती हा रस्ता इतका दुरावस्था झालेली आहे की त्या ठिकाणी मजूर जाण्यास सुद्धा नगमनीत आहेत. माझा गट नंबर दोनशे एकोणसत्तर यामध्ये मी आता उडीद काढायला आलेला आहे. त्या ठिकाणी मजूर जाण्यासाठी वाट नाही, त्यामुळं हा मंजूर झालेला रस्ता त्याकडे आमदार साहेबांनी लक्ष द्यावे आणि रस्ता लवकरात लवकर मार्गी लावावा, नाहीतर याच्यापेक्षा तीव्र आंदोलन केलं जाईल. आज जे मी हे आंदोलन करत आहे हे चिखलात बसून करत आहे. या आंदोलनाची जर दखल अधिकाऱ्यांनी नाही घेतली तर इथून पुढं हा चिखल माझ्या अंगाला लागलेला त्यांच्या टेबलवर नेऊन त्यांना दाखवल्याशिवाय राहणार नाही.
मी वसंत हरी बागटकर, आगळगावातील शेतकरी आहे. माझा गट नंबर दोनशे एकोणतीस. माझ्या शेत माझं शेत आगळगावपासून दोन किलोमीटरवर आहे. या अर्ध्या किलोमीटरवर ही अवस्था आहे. तर दोन किलोमीटर जायला आम्हाला मोकळं चालता येत नाही. तर आमचा माल झालेला आणायचा कसा? माल जागेवर सडायची पाळी आली. आम्हाला कुठलं तरकारी करता येत नाही. आम्ही हम हंगामी बागायतदार आहेत. तर आमच्या रस्त्याचं काम लवकरात लवकर आमदार मायबाप आमदारनी करून द्यावं एवढीच विनंती.